मुंबईतील काळाचौकीमधील घटना ताजी असतानाच कल्याणमधून धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत पतीने तिच्यावर सपासप चाकूने वार करून हत्या केली आहे. धक्कादायक म्हणजे या हल्ल्यानंतर पतीने स्वतः देखील आत्महत्येचा प्रयत्न केला होता. या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. संतोष पोवले असे आरोपी पतीचे नाव असून मृत पत्नीचे नाव विद्या पोवले आहे. मिळालेल्या माहितीनुसार कल्याणजवळील वरप गावात राहत असलेला संतोष आणि विद्या यांच्यात गुरुवारी उशिरा रात्री वाद झाला. संतोषने विद्याच्या चारित्र्यावर संशय घेतल्याने या दोघांमध्ये वाद झाला. संतापलेल्या संतोषने विद्यावर हल्ला चढवला. यानंतर संतोषने स्वतः देखील आत्महत्येचा प्रयत्न केला. विद्याचा आरडाओरडा ऐकून शेजाऱ्यांनी घरात धाव घेतली आणि पोलिसांना कळवले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत दोघांना तातडीने रुग्णालयात हलवले. मात्र डॉक्टरांनी विद्याला मृत घोषित केले. तसेच संतोष गंभीर जखमी अवस्थेत उल्हासनगर येथील सेंट्रल रुग्णालयात उपचारासाठी दाखल आहे. पोलिसांनी संतोष विरोधात गुन्हा दाखल केला आहे. घटनेनंतर वरप परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. पोलिसांच्या प्राथमिक चौकशीत कौटुंबिक कलह आणि चारित्र्य संशय हेच या दुर्दैवी घटनेचे धक्कादायक कारण असल्याचे समोर आले आहे. काही दिवसांपूर्वी मुंबईतील काळाचौकी परिसरात अशाच प्रकारे घटना घडली होती.